नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. कसे आहात सर्व? चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, मी आध्या. Friends, मकर संक्रांती झाली की लगेच हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुरू होतात. आपल्याला पण हळदी कुंकवाचे खूप आमंत्रणं येतात आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला हळदी कुंकवासाठी जायचं असतं किंवा आपल्या स्वतःच्या घरात जरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असला तर अशा वेळी काय होतं, आपली खूप घाईगडबड होते. आपल्याला अक्षरशः 10 मिनिटात रेडी व्हायचं असतं, तयार व्हायचं असतं. Friends, आज मी तुम्हाला फक्त 10 मिनिटात हळदी कुंकवासाठी makeup कसा करायचा, कसं तयार व्हायचं ते शिकवणार आहे. आजचा makeup आपला ना स्टेप बाय स्टेप खूप सोपा आणि सुंदर असणार आहे. त्यामुळे ज्यांना अजिबात makeup करता येत नाही आणि ज्यांना पटकन तयार व्हायचं असतं ते सुद्धा हा makeup इझिली करू शकतात. तुम्हाला पण हा makeup जाणून घ्यायचा असेल, तुम्हाला पण छान हळदी कुंकवासाठी छान makeup करून तयार व्हायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, इन्फॉर्मेटिव्ह वाटली ही व्हिडिओ तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला लगेचच आपण ही व्हिडिओ सुरू करूयात. Let's begin. Friends, makeup करायला आपण सुरुवात करूयात, पण लक्षात असू द्या, makeup करण्याआधी आपल्याला प्रॉपर स्किन केअर करायची आहे. ठीक आहे, स्किन केअर ही makeup करण्याआधी नक्की करा, कारण स्किन केअरचं काम काय असतं, आपल्या स्किनला makeup पासून प्रोटेक्ट करायचं काम स्किन केअरचं असतं. ठीक आहे, तर सगळ्यात आधी फेसवॉशने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी आता तुमच्यासमोर बसले आहे ना, छान फेसवॉशने चेहरा स्वच्छ करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला मॉइश्चरायझर अप्लाय करायचा आहे. आता मॉइश्चरायझरसाठी मी इथे निव्याचा मॉइश्चरायझर घेतलेला आहे. तुम्ही कोणताही मॉइश्चरायझर घ्या, पण मॉइश्चरायझर नक्की लावा. त्याने काय होतं, आपली स्किन हायड्रेट राहते, makeup आपला ड्राय होत नाही. ठीक आहे, तर आज मी निव्याचा मॉइश्चरायझर आहे तो वापरते. गळ्याला मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, व्यवस्थित आपल्याला पूर्ण चेहऱ्याला आणि गळ्याला मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे. मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपल्याला सनस्क्रीन लावायची आहे. मला एक कमेंट आलेली की मॉइश्चरायझर लावल्यावर सनस्क्रीन पण लावून दाखव आणि त्याच्यावर makeup करून दाखव. तर चला आज मी सनस्क्रीनसुद्धा लावते. ठीक आहे, मी इथे अनड्रायची सनस्क्रीन घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार सनस्क्रीन घ्या. आता ही ना ड्राय स्किनसाठी बेस्ट आहे. ठीक आहे, हायड्रेटिंग सनस्क्रीन आहे. तर व्यवस्थित सनस्क्रीन मी अप्लाय करून घेते. पण एक लक्षात ठेवा, घरात असेल कार्यक्रम, तुम्ही घरात असाल तर सनस्क्रीन नाही लावली तरी चालेल, पण जर बाहेर उन्हामध्ये तुम्ही जात असाल तर सनस्क्रीन नक्की लावा.
छान सनस्क्रीन मी अप्लाय करून घेतलेली आहे. सनस्क्रीन लावल्यानंतर आपल्याला लिप बाम अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, इथे मी बायोटिकचा लिप बाम घेतलेला आहे. कारण Friends काय होतं की लिप बाम लावल्याने ना जेवढ्या वेळा आपण makeup करतो ना त्या वेळामध्ये आपले लिप्स जे आहेत ते छान मऊ होतात, हायड्रेट होतात आणि लिपस्टिक अप्लाय केली की ती छान लागली जाते, स्मूथ लागली जाते. ठीक आहे, तर मी इथे बायोटिकचा लिप बाम अप्लाय करते. स्किन केअर आपली करून झालेली आहे. स्किन केअर झाल्यानंतर makeup चा सगळ्यात पहिला जो स्टेप असतो तो म्हणजेच प्रायमर. आता प्रायमर का अप्लाय करायचं, कारण आपला makeup लाँग लास्टिंग राहिला पाहिजे, एकदम फ्लॉलेस दिसला पाहिजे, त्यासाठी आपण प्रायमर अप्लाय करणार आहोत. तर प्रायमरसाठी इथे मी मार्सचा प्रायमर घेतलेला आहे. ठीक आहे Friends, प्रायमर अप्लाय करून झाल्यानंतर आता आपल्याला बेस makeup करायचा आहे. तर आज आपण फाउंडेशन कन्सिलर नाही लावणार, कारण आपला makeup आज झटपट असणार आहे, पटकन होणार असणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर फाउंडेशन आणि कन्सिलर ब्लेंड करायला ना खूप वेळ लागतो आणि त्याने आपला makeup हेवीसुद्धा होतो. ठीक आहे, तर मी काय करणार आहे, मी लॅक्मेची CC cream वापरणार आहे. याची तुम्हाला मीडियम कव्हरेज मिळते, याच्यामध्ये तुम्हाला शेडसुद्धा मिळतात. माझा याच्यामध्ये शेड 03 ब्रॉन्झ शेड आहे. ठीक आहे, तर आज मी CC cream apply करणार आहे आणि CC cream आपल्याला एकदम थोडी घ्यायची आहे. ठीक आहे, एवढा CC cream घेतलेला आहे. आता आपण पूर्ण चेहऱ्याला डॉट करून अप्लाय करणार आहोत अशा प्रकारे. थोडंसं गळ्यावर पण अप्लाय करा, नाहीतर मग चेहऱ्याचा आणि गळ्याचा कलर जर वेगळा दिसला तर ते दिसायला चांगला नाही दिसत. ठीक आहे, आता मी माझ्या डोळ्यांच्या म्हणजे आयलिडवर आणि अंडर I एरियावर अप्लाय करणार आहे. कारण कसं आहे Friends, डोळ्याच्या वर तुम्ही बघू शकता थोडंसं पिगमेंटेशन आहे आणि जर आपला डार्क सर्कल असेल तर ते सुद्धा आपल्या हाईड झाले पाहिजेत. तर छान मी डोळ्यांच्या खाली अशा प्रकारे आणि डोळ्यांच्या वर अशा प्रकारे अप्लाय केलेला आहे. आता याच्यासाठी ब्युटी ब्लेंडरची सुद्धा गरज नाही आहे, कारण हाताने सुद्धा जो CC cream आहे तो छान ब्लेंड होतो. तर मी काय करणार आहे, फक्त थोडंसं असं डॅबिंग मोशनमध्ये, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ब्लेंड केलेला आहे. आता हे तुम्हाला खूप जास्त वाटेल, पण जेव्हा आपण याला ब्लेंड करू ना, छान स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊन आपल्याला छान एक छान कव्हरेज मिळेल. ठीक आहे, आणि CC क्रीमची छान मीडियम कव्हरेज असते, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जर पिगमेंटेशन असेल किंवा डार्क स्पॉट्स असतील, तुमची अंडर आय एरिया आणि आयलिड थोडेसे पिगमेंटेड असतील तर छान हाईड व्हायला CC cream खूप मदत करतो, कारण त्याची कव्हरेजच खूप छान असते. त्यामुळे फाउंडेशन कन्सिलर नाही लावलं ना तरी चालेल. फ्रेंड्स, CC cream लावून छान मी हातानेच ब्लेंड केलेला आहे आणि सुंदर आपल्याला कव्हरेज मिळाली आहे. ठीक आहे, अजिबात आपला बेस जो आहे तो हेवी नाही आहे, एकदम छान नॅचरल दिसतो. आता आपण या बेसला सेट करणार आहोत. तर मी इथे ना मेबेलिनचा कॉम्पॅक्ट पावडर घेतला आहे, तो मी अप्लाय करते. ठीक आहे फ्रेंड्स, बेस makeup आपला कंप्लीट झालेला आहे. आता आपण डोळ्यांचा makeup करणार आहोत. तर डोळ्याच्या मेकअपसाठी मी ना स्विस ब्युटीचा हा अल्टिमेट आयशॅडो पॅलेट घेतलेला आहे. ठीक आहे, यामध्ये खूप सुंदर सुंदर शेड आहेत. तर मी डोळ्यांचा makeup आज ना खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही 1 ते 1.5 मिनिटात ना दोन्ही डोळ्यांचा makeup करू शकता. ठीक आहे, मी काय करणार आहे, यातला हा जो ब्राऊन शेड आहे ना, तुम्ही बघू शकता थोडासा चॉकलेटी कलर आहे हा डार्क, तो घेतलेला आहे. ठीक आहे, एक्स्ट्राचा आपल्याला ब्रशने काढून टाकायचा आहे. आता हा जो कलर आहे ना तो मी पूर्ण आयलिडवर अप्लाय करणार आहे.
बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पूर्ण आयलिडवर हा कलर अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, इकडच्या आयलिडवर अप्लाय केल्यानंतर आता मी इकडच्या आयलिडवर पण लगेच अप्लाय करून घेते. ठीक आहे, दोन्ही लिडवर अप्लाय केल्यानंतर आता आपल्याला एक शिमर कलर घ्यायचा आहे. ठीक आहे, तुम्ही गोल्डन शिमर कलर पण घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या साडीवर जो कलर आहे ना, आता माझी साडी रेड आहे तर मी थोडासा रेडिश शिमर कलर आहे ना तो घेते. ठीक आहे, तुम्ही रेड शिमर कलर घेऊ शकता, कॉपर कलर घेऊ शकता. ठीक आहे, पण थोडासा रेडिश कलर मी घेतलेला आहे, बोटानेच घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता हा जो कलर आहे तो आपल्याला सेंटरला अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, कॉर्नरपासून सेंटरपर्यंत. That's it friends, एवढंच करायचं आहे आपल्याला. दोन्ही डोळ्यांचा जरी तुम्ही आयशॅडोचा करायला घेतलात ना तर अक्षरशः 1 ते 1.5 मिनिटात होऊन जातो आणि मला वाटतं मी 1 ते 1.5 मिनिटात तो कंप्लीट केलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे खूप सिंपल, सोपा आणि सगळ्यांना करता येईल असा मी डोळ्यांचा makeup तुम्हाला शिकवला आहे. ठीक आहे फ्रेंड्स, यानंतर आपण ॲब्रो फिल करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे इन्साईटचा ॲब्रो पॅलेट घेतलेला आहे. ठीक आहे, आणि यामधला आपण हा दुसरा जो कलर दिसतो ना, ब्राऊन कलर सेकंडवाला, तो घेतलेला आहे. ठीक आहे, मधला आपल्याला डार्क नाही घ्यायचा आहे आणि जास्त लाईट पण नाही घ्यायचा आहे. जर तुमच्या ॲब्रो ब्लॅक असतील तर तुम्ही हा डार्क वापरू शकता आणि जर तुमच्या ॲब्रो ब्राऊन असतील तर हा मधला वापरा. आणि हा जो कलर आहे ना तो पण तुम्ही वापरू शकता, याने पण ॲब्रो खूप नॅचरल दिसतात. पण मला थोड्याशा विजिबल करायच्या आहेत ॲब्रो, त्यासाठी मी हा ब्राऊन कलर घेतलेला आहे. ठीक आहे, Friends, eyebrow fill करून झालेले आहेत. आता मी इथे लायनर अप्लाय करणार आहे. ठीक आहे, मी इथे शुगर पॉपचा लायनर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला जर पटकन लायनर लावता येत नसेल तर तुम्ही तो स्किप पण करू शकता, पण लायनर लावल्याने डोळे थोडेसे मोठे दिसतात, सुंदर दिसतात. तर मी इथे लायनरसुद्धा अप्लाय करते. त्यानंतर फ्रेंड्स आपण काजल लावणार आहोत. तर काजलसाठी मी इथे कोलोसल काजल जो आहे तो घेतलेला आहे, हा आपण अप्लाय करणार आहोत. ठीक आहे, यानंतर फ्रेंड्स आपण मस्कारा अप्लाय करणार आहोत. तर इथे मी मार्सचा मस्कारा आहे तो अप्लाय करते. ठीक आहे फ्रेंड्स, डोळ्यांचा makeup झालेला आहे. आता आपण थोडंसं ना बघू शकता चेहरा पूर्ण व्हाईट दिसतो, स्ट्रक्चर काही चेहऱ्याला दिसत नाहीये. तर आपण आज ना ब्लश अप्लाय करणार आहोत. ठीक आहे, कॉन्टोरिंग इथे मी स्किप करते, कारण कसं आहे फ्रेंड्स, जे नव्याने makeup करायला शिकतात, ज्यांना अजिबात makeup करता येत नाही, एकतर आपल्याला वेळ लागतो कॉन्टोरिंग करायला, आणि दुसरं म्हणजे की जर तुम्हाला जमत नाही आणि ते जर तुम्ही करायला गेलात ना तर पूर्ण चेहऱ्यावर ते मेस होऊन जाईल किंवा कॉन्टोरिंगमुळे पण कधीकधी आपला makeup खराब होऊ शकतो जर करता येत नसेल तर. जर करता येत असेल तर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला छान लहान दाखवण्याच्यासाठी किंवा चेहरा लिफ्टेड दाखवण्यासाठी, तुमचा चेहरा जर गोल असेल तर त्याला छान स्ट्रक्चर देण्यासाठी तुम्ही कॉन्टोरिंग करू शकता. पण मी आज कॉन्टोरिंग नाही करत, ठीक आहे, कारण आपला makeup झटपट असणार आहे, कॉन्टोरिंग करायला वेळ पण लागतो. तर मी काय करणार आहे, फक्त ब्लश अप्लाय करणार आहे. आणि इथे मी आहे ना स्विस ब्युटीचा चिकबू फेस पॅलेट घेतलेला आहे. ठीक आहे, आणि हा जो पॅलेट आहे तो अफोर्डेबल आहे, अंडर 300 रुपीजमध्ये तुम्हाला ॲमेझॉनवर मिळून जाईल. ठीक आहे, तर मी थोडंसं ब्लश अशा प्रकारे वरच्या बाजूला अप्लाय करते. ठीक आहे, आणि छान आपल्याला ब्लेंड करायचं आहे. आता बघू शकता तुम्ही माझा जो फेस आहे या साईडला लिफ्टेड दिसतो, छान वरच्या बाजूला दिसतो आणि एक स्ट्रक्चर पण आलेला आहे. ठीक आहे, आणि छान नॅचरल एक ना ग्लोसुद्धा येतो. तर आपण इकडे पण अप्लाय करूया. ठीक आहे, छान मी ब्लश अप्लाय करून घेतलं. बघितलंच, ब्लश अप्लाय करायला अजिबात वेळ लागत नाही आणि चेहऱ्यावर छान स्ट्रक्चर पण दिसतो आणि चेहऱ्यावर एक छान ग्लो पण येतो. ठीक आहे, आता मी याच पॅलेटमधून हायलायटर अप्लाय करणार आहे. आता हायलायटर अप्लाय काय करायचं तर आपले फीचर आणि इन्हान्स होतात, उठून दिसतात, त्यासोबत आपला चेहरा ग्लोईंग दिसतो, मेकअपसुद्धा आपला ग्लोईंग दिसतो. आणि जर तुम्ही छान रात्रीचा जर कार्यक्रम असेल ना तर आपला चेहऱ्यावर जेव्हा ग्लो असतो ना तेव्हा आपले फोटो पण खूप छान येतात. ठीक आहे, हे मी खूप करते. मी जेव्हा पण रात्रीचा कार्यक्रम असतो किंवा मला हायलायटर मुळात लावायला खूप आवडतो, तर मी काय करणार आहे, फिंगरनेच घेणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला सगळ्यात आधी आपल्या चिक्सवर अप्लाय करायचं आहे अशा प्रकारे. ठीक आहे, यानंतर मी थोडंसं नाकावर अप्लाय करते. ठीक आहे, थोडंसं फोरहेडला, थोडंसं अप्पर लिपच्या इथे आणि थोडंसं चिनला, थोडं मी ॲब्रोच्या इथे अप्लाय करते. ठीक आहे, that's it. All right friends, आपला makeup कंप्लीट झालेला आहे. आता आपण पूर्ण makeup जो आहे त्याला सेट करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे इनसाईटचा makeup फिक्सर जो आहे तो यूज करते. जर तुमचा makeup तुम्हाला लाँग लास्टिंग करायचा असेल, छान चेहऱ्यावर अजून ग्लो पाहिजे असेल तर makeup फिक्सर नक्की अप्लाय करा. ठीक आहे फ्रेंड्स, makeup फिक्सर तुम्ही एअर ड्रायसुद्धा करू शकता. मी काय करते, स्पॉन्ज घेतलेला आहे, स्पॉन्जने छान असा डॅप डॅप करते, जेणेकरून आपला जो makeup फिक्सर आहे ना तो पटकन सेट होईल.
Friends, makeup मी सेट करून घेतलेला आहे. आता आपण लिपस्टिक अप्लाय करणार आहोत, ठीक आहे. तर मी काय करणार आहे, सगळ्यात आधी जो आपला लिप बाम आपण अप्लाय केलेला ना, तो जो एक्स्ट्राचा लिप बाम आहे तो काढून टाकते अशा प्रकारे, ठीक आहे. आणि तुम्ही माझे लिप्स बघू शकता. आपले लिप्स जेव्हा आपण makeup करण्याआधी लिप बाम लावतो ना, तेव्हा लिप्स खूप हायड्रेट होतात आणि आपली लिपस्टिक खूप स्मूथली लागली जाते. आता आपण लिपस्टिक अप्लाय करणार आहोत, तर त्यासाठी मी इथे NYBची छान असा रेड ब्राऊन कलर आहे, ठीक आहे. याचा शेड आहे स्नोफ्लेक किसेस 8, ठीक आहे. हा शेड आहे, तर हा आपण अप्लाय करणार आहोत. तर फ्रेंड्स, ही आहे आपली आजची व्हिडिओ. अशा प्रकारे फक्त 10 मिनिटात तुम्ही हा झटपट makeup लुक करू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला असं वाटेल का हा makeup करायला इतका वेळ लागतो का, कारण आपली व्हिडिओ खूप मोठी झालेली आहे. तर फ्रेंड्स, असं अजिबात नाही आहे. लक्षात ठेवा, आम्ही व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करतो, त्यामुळे आमची व्हिडिओ मोठी होते. म्हणून तुम्हाला जर असं वाटत असेल की हा makeup लुक करायला इतका वेळ लागतो का, तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही हा makeup अक्षरशः 10 मिनिटात कराल. कारण फ्रेंड्स, या makeup साठी मी जेवढ्या पण तुम्हाला स्टेप्स सांगितलेल्या आहेत ना, त्या इतक्या सोप्या आहेत आणि इतक्या लवकर होणाऱ्या आहेत, पटकन होणाऱ्या आहेत की तुम्ही हा जर makeup करायला घेतलात ना हळदी कुंकासाठी, अक्षरशः तुम्ही 10 मिनिटात छान तयार व्हाल. आणि फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हा makeup लुक मी केलेला आहे. छान रेड कलरची साडी घातलेली आहे. मी इथे ना टिकळी आणि बांगड्यांना जरा कॉन्ट्रास्ट घातलेले आहेत. जर पूर्णच जर मी रेड घातलं तर मी लाल बाहुली दिसेल, त्यामुळे टिकळी आणि बांगड्या मी कॉन्ट्रास्ट घातलेल्या आहेत. ज्वेलरीमध्ये मी फक्त झुमके आणि एक सिंपल मंगळसूत्र घातलेलं आहे, that's it. छान हेअरस्टाईल करून गजरा लावलेला आहे. तर अशा प्रकारे हा तुम्ही झटपट सिंपल 10 मिनिटात होणारा makeup हळदी कुंकवासाठी नक्की करा. तुम्हाला हा makeup कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल व्हिडिओ, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. फ्रेंड्स, आतासाठी एवढंच. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.